सर्वांना आहे. दिंडीच्या माध्यमातून असेल किंवा इतर काही, अगदी म्हणजे कालचा झालेल्या रामोत्सवाचा, म्हणजे रामजन्मभूमीच्या प्रतिष्ठापना सोहळ्याच्या दिवशीचा जो कार्यक्रम होता, त्याही वेळी बालगोपाळ मंडळाने जे सहकार्य केलं ते विसरता येणार नाही.
धन्यवाद. राजेंद्र चव्हाण बुधवळे सुरू होणार आहे. तीन नांदगाव या ठिकाणी ओपनिंग करणार आहे या कार्यक्रमाची. त्यानंतर द्वितीय क्रमांकावरती असणार आहे नवदुर्गा किंजवडे. प्रथम क्रमांकावरती सिद्धिविनायक, द्वितीय क्रमांकावरती नवदुर्गा किंजवडे आणि तृतीय क्रमांकावरती आपला परफॉर्मन्स सादर करणार आहे समर्थ दांडिया ग्रुप कुणकेश्वर. या ठिकाणी सर्व सन्माननीय व्यक्तींना विनंती आहे की या उद्घाटन करावं. सन्मान्य श्री संतोष मिराशी यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. धन्यवाद. पत्रकार सन्मान.